नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय छान निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. दलितांच्या उद्धारासाठी अविरत धडपडणाऱ्या झुंजार व्यक्तिमत्व असलेल्या महापुरुषाचे नाव होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला.
ते लहानपणापासून हुशार, बुद्धिमान होते. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन अशा प्रकारे असमानतेचा त्यांनी निषेध केला. मानवतेच्या हक्कासाठी, सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी अनेक उपक्रम राबविले.
अशा या महान दलित उद्धारकानेच भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे पवित्र काम उत्तम प्रकारे पार पाडले. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात आले.
सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवायचं आहे. प्रश्न असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव काय? तुमच्या कमेंटची मी वाट पाहीन.